तहसीलदार साहेब, गरिबांची लूट थांबवा, अन्यथा आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, असा इशारा कोपरगावचे माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी प्रशासनाला दिलाय. तहसील कार्यालयामध्ये दलालांचा विळखा पडल्याचा आरोपही त्यांनी केला. दलालांचा विळखा पडलाय, तहसीलदारांना माहिती नाही का? आमदारांनी या अगोदरही अनेकदा याबाबत खडेबोल सुनावलेत, मात्र त्याचा काही उपयोग झालेला दिसत नाही. तहसीलदारांना माहिती नाही का तालुक्यातील गोरगरीब जनतेची मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक लूट होत आहे? तसेच या तहसीलच्या महिला अधिकारी देखील मागे नाहीत. तहसीलचे अधिकारी आणि कर्मचारी यांना नम्र आवाहन करतो की कोपरगावचा इतिहास बघा, गरिबांची लूट थांबवा, अन्यथा आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, असा सज्जड इशाराच माजी नगराध्यक्ष वहाडणे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिला. दरम्यान याबाबत अधिक बोलताना ते म्हणाले की काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांना वाटतं की आमच्या मागे संघटना आहे, परंतु कोणतीही संघटना चुकीच्या गोष्टींचं समर्थन करणार नाही. आजी माजी आमदार यांनी सांगूनही तहसील कार्यालयातील लूट थांबत नाही, याचा अर्थ तुम्हाला कोणी विचारायला नाही असं समजू नका. एखाद्या दिवशी जर आमची सहनशीलता संपली तर आमचे कार्यकर्ते दांडके घेऊन आले तर तुम्हाला पळताभुई थोडी होईल, असा इशारा देखील वहाडणे यांनी दिलाय.
साध्या साध्या कामासाठी हेलपाटे मारावे लागतात. कागदपत्रांची पूर्तता असूनही प्रत्येक टेबलवर पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, फाईल हलत नाही. दुर्दैव आहे की या तहसील कचेरीमधल्या महिला अधिकारी सुद्धा अशा प्रकारची लूट करण्यामध्ये कमी नाही आहेत. खेड्यापाड्यामधून येणारा सर्वसामान्य फाटका माणूस दिवसभर तहसील कचेरीमध्ये बसून राहतात, पण तहसील कचेरीला दलालांचा विळखा असल्यामुळं चिरीमिरी दिल्याशिवाय काम होत नाही. आता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना असं वाटायला लागलं की आम्हाला विचारायला कोणीच नाही, पण अशा सर्व भ्रष्ट आणि नालायक अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना मी जाहीरपणे सांगू इच्छितो की काळं फासणं, धिंड काढणं, अँटी करप्शन या बाबी आम्हाला नवीन नाही आहेत. जरा कोपरगावचा इतिहास तपासून बघा. रबर जास्त ताणलं तर तुटतं याचं भान ठेवा. तहसील कचेरीच नव्हे तर कोपरगाव नगर परिषद आणि इतरही शासकीय कार्यालयामध्ये अशाच प्रकारे जनतेची लूट सुरू आहे. साधं रेशन कार्डवरचं नाव जरी कमी जास्त करायचं जर असेल तर दलालांना भेटून पैसे देऊनच आपलं काम करून घ्यावं लागतं.
तर माझं आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जनतेला माझं आव्हान राहील की जर तुमच्या कागदपत्राची 100% जर पूर्तता झालेली असेल तरी जर कामासाठी तुम्हाला जर पैशासाठी अडवलं जात असेल तर अशा कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची गचांडी धरायला मागे पुढे पाहू नका. कारण गलेलठ्ठ पगार घेणारे सर्व अधिकारी आणि कर्मचारी, त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या संघटना आहेत, त्या बळावर जर काही या ठिकाणी जर मगरुरी करीत असतील तर त्यांना पुन्हा सांगतो की तुम्हाला जनता रस्त्यावर धरल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला पळता भुई थोडी होईल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.